प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत तालुकास्तरीय तृणधान्य पाककला स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा कोचाले शाळेचे यश. मंगळवार दिनांक 4/5/2025 रोजी पंचायत समिती मोखाडा तालुकास्तरीय तृणधान्य पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. शाळेमध्ये पोषण आहार शिकवणाऱ्या स्वयंपाकी, मदतनीस, महिला बचत गट आणि पालक यांच्यासाठी या स्पर्धा केंद्रस्तरापासून ते तालुका स्तरावर आयोजित करण्यात आल्या होत्या. तालुकास्तरीय स्पर्धेमध्ये 13 केंद्रातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकाच्या विजेत्या या तालुकास्तरीय स्पर्धेत सहभागी झाल्या होत्या. जिल्हा परिषद ISO शाळा कोचाळे शाळेच्या पोषण आहार स्वयंपाकी श्रीमती चांगुणा रमेश कांबळी यांनी शालेय पोषण आहार धान्य, परसबागेतील भाजीपाला तसेच परिसरातील धान्य वापरून एकूण 9 पौष्टिक पदार्थ बनवले होते. त्यांनी या तालुकास्तरीय स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावला आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबळी, पालघर.